परिमेय संख्या ज्या आहेत किंवा अपूर्णांक संख्या ज्या आहेत त्या अपूर्णांक संख्यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच्या आधी या पूर्णांक संख्यांची सुद्धा आपल्याला बेरीज वजाबाकी करता यायला पाहिजे. साधं उदाहरण घेतलं आपण, पाच अधिक तीन, सगळ्यांना बेरीज करता येईल, करता येईल ना? किती झाले? पाचामध्ये तीन मिळवले, किती झाले? मग पाचामधून तीन वजा केले, किती आले? किती आले? आठ का? किती आले मग? दोन. किती आले? आता इथं मी थोडासा बदल करतो. काय करतो? पाचामधून पाचामध्ये मला काय करायचे? वजा तीन मिळवायचे. किती मिळवायचे? वजा तीन. किती त्याला त्याचं उत्तर? अजून काही वेगळं उत्तर? Very good. किती येईल इथं? Plus two. कसं करायला काय केलं हे? एक पॉझिटिव्ह इंटेजर आणि एक निगेटिव्ह इंटेजर जर असेल तर काय करायचं? मोठ्या इंटेजर मधून लहान इंटेजर मायनस करून टाकायचं. काय करायचं? मोठ्या इंटेजर मधून लहान इंटेजर काय करायचं? मायनस करायचं. आता मोठा इंटेजर इथं किती आहे? फाईव्ह आहे. लहान इंटेजर किती आहे? फाईव्ह मायनस थ्री करून टाकला, किती आला? टू आला, बरोबर आहे. मग आता मोठा इंटेजर कोणता? आता फाईव्ह. मग फाईव्हला इथं साईन नसेल म्हणजे कोणतं असतं तिथं? नेहमी प्लस असतं. इथं नेहमी एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह इंटिजर जर असेल, नीट लक्षात घ्या, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह इंटिजर जर असेल तर काय करायचं? मोठ्या इंटिजर मधून लहान इंटिजर काय करायचा? सबस्ट्रॅक्ट करायचा, वजा करायचा. आणि याला इथं साईन देताना कोणतं द्यायचं? मोठ्या इंटिजरचं साईन द्यायचं. मग मोठा इंटिजर आपला किती होता? आपला फाईव्ह होता, त्याला साईन प्लस आहे म्हणून याला साईन काय आलं? Plus two. हे जर मी आता असं केलं मायनस फाईव्ह प्लस थ्री किती येईल आता? मायनस का बरं रे मायनस टू आता? हा, कोणता इंटिजर मोठा आहे? फाईव्ह, त्याला साईन काय आहे? मायनस, म्हणून याला आन्सर काय आलं? Minus two. आलं लक्षात? इथं काय करायचं रे असं नेमकं? हे प्लस आणि इथं मायनस पण लिहिलं, असं दोघं साईन एकाच वेळेस चालेल ना? चालेल का? मग इथं नेमकं काय करतो आपण आधी? बघा, प्लस इंटू प्लस नेहमी काय येतो? Positive integer. त्याच्यानंतर प्लस इंटू मायनस म्हणजे positive integer into negative integer काय येणार? निगेटिव्ह. त्याच्यानंतर negative integer into positive integer काय येईल? Negative integer. Negative integer into negative integer काय येणार? Positive integer. मग आता इथं प्लस इंटू मायनस होता, प्लस इंटू मायनस काय येतो? मायनस. म्हणजे हा किती झाला ऍक्च्युअली? फक्त minus three. Plus five minus three किती आला मग? Plus two. आपलं हे जे एक्झाम्पल होतं ना, कोणतं? फाईव्ह मायनस थ्री, हेच एक्झाम्पल हे पण, बरोबर. आता याच पद्धतीने जसं आपण पूर्णांक संख्यांच्या बेरजा बघितल्या तशा अपूर्णांकाच्या पण आपल्याला बेरजा करता आल्या पाहिजे, वजाबाकी करता आली पाहिजे. समजा सात भागिले तीन आणि दुसरा रॅशनल नंबर घेतला टेन डिवायडेड बाय थ्री. आता हे दोघं जर तुम्ही रॅशनल नंबर बघितले, अपूर्णांक जर बघितले, तर इथं डिनॉमिनेटर दोघांचा कसा आहे? डिनॉमिनेटर जर सारखा असेल तर काय करायचं? बेरीज करताना काय करायचं? अंशाची बेरीज अंशाची आणि छेदाची बेरीज छेदाची अशी नाही करायची बरं का. बेरीज करताना लक्षात घ्या, इथं काय करायचं, जो डिनॉमिनेटर तुमचा सेम आहे तो डिनॉमिनेटर एकदा खाली लिहून टाकायचा. झाला? डिनॉमिनेटर सेम असेल तरच. आता न्यूमरेटरची फक्त काय करायची, बेरीज करून टाकायची. किती झाले मग? Seven plus ten is equals किती आला? सेवन मध्ये टेन ऍड केले, किती झाले? सतरा. Seventeen divided by three. हीच टेक्निक आपण वजाबाकी करताना पण वापरतो. किती? Twenty five divided by six minus eleven divided by six. इथं पण डिनॉमिनेटर सारखा आहे की नाही? इथं पण डिनॉमिनेटर कसं आहे? सारखं आहे. मग काय करायचं रे? डिनॉमिनेटर एकदा लिहून टाकायचं. किती आला तो? सिक्स. मग न्यूमरेटरची वजाबाकी करून टाकायची. न्यूमरेटर किती आला? Twenty five minus eleven. किती आला रे? ट्वेंटी फाईव्ह मधून इलेव्हन गेले, पंचवीस मधून अकरा गेले, किती उरले? फोर्टीन, चौदा भागिले सिक्स. बरोबर आहे. याला तुम्ही पुढे डिवाइड पण करू शकता, कारण टूच्या टेबलमध्ये फोर्टीन पण येतो आणि टूच्या टेबलमध्ये सिक्स पण येतो, आहे ना. याला जो तुम्ही शॉर्टमध्ये कन्सिडर केलं तर किती येईल तो? सेवन डिवायडेड बाय थ्री. बरोबर आहे. अशा पद्धतीने आपण काय करतो, अपूर्णांकांची बेरीज करतो. पण प्रत्येक वेळी इथं डिनॉमिनेटर सारखाच राहील का? डिनॉमिनेटर वेगळा पण असू शकतो, असू शकतो की नाही? मग आता याच्याच ठिकाणी आपण घेऊ, समजा इथं घेतला फाईव्ह आणि इथं किती घेतला? टू. आता कसं करणार, कसं करायचं आता? ऍडिशन सबट्रॅक्शन साठी दोघांसाठी रूल सेम असणार आहे, नियम सारखाच असणार आहे. कसं करायचं मग आता? इथं तिरकस गुणाकार करायचा किंवा दोघांचा डिनॉमिनेटर जो काही आहे तो सारखा करायचा. बरोबर आहे. एक तर इथं फाईव्ह ला टू ने मल्टिप्लाय केलं, किती येईल? फाईव्ह इंटू टू किती झाला? टेन. आणि इथं टू ला फाईव्ह ने मल्टिप्लाय केला, टू फाईव्हचा किती येईल तो सुद्धा टेन. दोघांचा डिनॉमिनेटर सारखा येईल की नाही? परंतु डिनॉमिनेटरला ज्या नंबरने मल्टिप्लाय करतो त्याच नंबरने कोणाला मल्टिप्लाय करायचं? न्यूमरेटरला पण मल्टिप्लाय करायचं. म्हणजे कसं, इथं कितीने मल्टिप्लाय केलं आपण? टू ने. इथं सेव्हनला सुद्धा कितीने मल्टिप्लाय करायचं मग? टू ने. म्हणजे या नंबरमध्ये काही फरक पडत नाही. इथं टू टू कट झाला, किती राहिला? सेवन बाय फाईव्ह, आहे ना. इथं पण काय करणार मग? इथं पण कितीने मल्टिप्लाय करायचं आपल्याला डिनॉमिनेटरला? फाईव्ह ने. न्यूमरेटरला सुद्धा कितीने मल्टिप्लाय करायचं? फाईव्ह ने मल्टिप्लाय करायचं. किती झाला मग? सेवन टू जा सेवन टू जा किती? फोर्टीन आणि फाय टू जा टेन. पुढे प्लस इथं किती झाला? टेन फाय जा fifty divided by two five जा टेन. आता डिनॉमिनेटर सारखा झाला. मग किती आली बेरीज? न्यूमरेटरची ॲडिशन करायची, fourteen plus fifty divided by ten. किती आला? किती आला? Sixty four divided by. Same rule कशासाठी वापरायचा? सबट्रॅक्शनसाठी सुद्धा वापरायचा. इथं जर हे साईन काय असेल? मायनस असेल, फक्त हे साईन बदलायचं. इथं किती येईल? इथं मायनस. इथं पण किती येईल? मायनस. किती आले रे यांची बेरीज वजाबाकी सांगा. फोर्टीन मधून किती मायनस करायचे आहेत आपल्याला? फिफ्टी मायनस करायचे. एक पॉझिटिव्ह इंटिजर, एक निगेटिव्ह इंटिजर असेल तर काय करायचं? मोठ्या इंटिजर मधून लहान इंटिजर मायनस करायचा. मोठा इंटिजर किती आहे? फिफ्टी. आणि लहान इंटिजर किती आहे? फोर्टीन. फिफ्टीन मधून फोर्टी मायनस करा. फिफ्टी मायनस फोर्टी किती आला? Thirty six. मोठा इंटिजर कोणता आता? फिफ्टी. त्याला साईन काय आहे? मग या आन्सरला साईन काय द्यायचं? मायनस. डिवायडेड बाय किती आहे? टेन. हे झालं त्याचं सबट्रॅक्शन. समजलं? अजून दुसरी एक मेथड आहे. काय केलं होतं आपण? Seven divided by five plus ten divided by two, बरोबर? आता कसं करायचं बघा, क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं फक्त अशा पद्धतीने, आहे ना? किती आलं मग? टू ला कितीने, सेवनला कितीने मल्टिप्लाय करायचं? टू ने मल्टिप्लाय करायचं. सेवन इंटू टू. पुढे मध्ये साईन काय आहे? मध्ये साईन काय आपल्याला ऍडिशन करायचे, मग साईन काय द्यायचं? प्लस. या दोघांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन घ्यायचं. Ten into five, ten into five divided by या दोघांचं पण मल्टिप्लिकेशन घ्यायचं, डिनॉमिनेटरचं मल्टिप्लिकेशन डिनॉमिनेटरचे फाईव्ह इंटू टू. तेच आन्सर येतं का आपण बघू. सेवन टू जा किती झालं? फोर्टीन. पुढे प्लस टेन फाय जा fifty divided by five two जा किती झालं? टेन. Is equals किती आले दोघांचे sum? Sixty four divided by ten. आलं का सेम उत्तर? आले लक्षात? अशा पद्धतीने आपण अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी करतो. समजलं? Thank you.